आमच्या मालकाला का नाही जरा असं छाती भरून आली आहे आणि आमच्या मालकाला कप झालाय आणि खोकला लागलाय. मग ह्या दिवसानं आज मी का काय आमच्या मालकाला का देते तुम्ही बघा जा. त्यानं खोकला येत नाही, छाती भरलेली जाते आहे. ती वनस्पती असली भारी आहे, तुम्हाला दाखवते का आहे ते. हो का, इथं दोन अंडे भेटले आणि माझ्याकडे कोंबड्या जास्त नाहीत. कोंबड्या मी सगळ्या ऐकलो, फक्त माझ्याकडे कोंबड्या आहेत तीन का चार कोंबड्या आहेत. इथं दोन भेटले अंडे मला. आता अजून कुठे भेटतात बघू का. त्याच्या खाली तर नाही. तर कोंबडी चावलेल्या ग माय, आणि माहिती कोंबडी चावलेल्या इथं हाय कोंबडी. हे बघा. हे बॅग आहे आणि मी काय केलं, ह्याचं फाटकी बॅग आहे म्हणून फार्मात आणून ठेवले. हो का, ह्याच्यामध्ये कोंबडी अंडे दिले. हो का, हो का, ह्याच्यामध्ये दिले अंडे. हो का, चार पाच कोंबड्या आहेत, चार जणींना दिले आता आणि एक द्यायची आहे. आता तुम्हाला दाखवते कसं अंडे भेटले मला. कोंबड्या पाचच आहेत, चार भेळ आणि एक द्यायची आहे. आता ह्याचं कसं का करायचं आणि काय नाही दाखवतो तुम्हाला. आता कोंबड्या बाहेर येतात म्हणून मी हे लावून घेते दार. आणि ह्याची कडी मोडली आहे, वाऱ्यानं हादळून आदळून कडी मोडली आहे. आणि नाहीतर मध्ये मांजर जाऊन ती असलेली कोंबड्या खाऊन जाते माझ्या. लावून घेते हे कोंडकं आणि हो असं करून दुरी आहे, असं दुरीनं बी बांधते. हो कसं मी झाडाच्या मध्ये आता काय बी जात नाही. आता झालं. आता ही बघा, ही गावरान दवा आहे. ह्यानं जर असं कप जर भरला, खोकला लागला तर हे एका वर्षाच्या पुढून बी बाळाला बारक्या लेकराला सुद्धा तुम्ही पाजू शकता. हे काय गावरान अंड. ह्या गावरान अंड्यानं छाती भरलेली आणि कप जर मध्ये झाला, बेडके जर पडत असले ती सुद्धा असं काहीच होणार नाही. ह्यानं लगे लगे तुम्ही करून बघा हे. पण
छाती भरलेला.
हे दोन रोज घ्या जरा.
3 दिवस
हे घ्या. तोंडातलं. ही
3 दिवस खा तुम्ही.
गावरान दवा आहे. शेण असं खोकला आला, छाती भरली, एका वर्षाच्या पूर्ण बाळाला सुद्धा पाहिजे त्यात. ही तुम्ही उपयोग करून बघा. पण गावरान अंड बघा, गावरान अंड्याचा.